कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मागील काही दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील विविध भागांमध्ये जोरदार पाऊस पडत असल्यानं त्याचा फटका पाजपंढरी येथील एका कुटुंबाला बसला असून त्यांच्या राहत्या घरातील स्लॅबचा काही भाग कोसळला असल्यानं ऐन पावसाळ्यात त्यांच्यावर बेघर होण्याची वेळ आली आहे.
जरा थांब. हा, बोला ना.
सकाळी साडेआठ आठच्या सुमारात पावसाच्या निसर्ग पावसाळ्यामुळे अं, वाऱ्यामुळे हे कोसळल्यामुळे घरातील सर्व मंडळी आत होते. महिला मंडळी वर्ग जास्त होता, पुरुष मंडळी कामानिमित्त बाहेर गेले होते. घरातला कोण नसल्यामुळे एखादी एखादी व्यक्ती बाहेर आले होते कामानिमित्त काय टाकण्यासाठी. ते स्लॅब पडला, ते स्लॅब हा स्लॅब पडल्यानंतर जे डोक्यावर पडला, त्या डोक्यावर अं, माली रामचंद्र चोगले तिच्या डोक्यावर पडला, तिचा पाय फ्रॅक्चर झाला, डोकं फुटलं.
नाव नाव नाव.
ते आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. अशी परिस्थिती या झालेली घरातली. आता एवढंच ना.
तलाठी मॅडमच्या अधिकारी राखी.
त्या- त्याला त्याला ते मॅडम पंचनाम्यासाठी आलेले आहेत. सर्व आलेले आहेत मॅडम वगैरे. ओके ना?
घरातील मुले आणि महिला पडवीत असतानाच स्लॅबचा काही भाग कोसळला असल्याने माली रामचंद्र चौघुले ही महिला गंभीर जखमी झाली आहे. परंतु सुदैवाने मात्र मोठा अनर्थ टळला असल्याचं काही ग्रामस्थांनी कोकण चोवीस तास न्यूज चॅनल जवळ बोलताना सांगितलं.
बेस्ट ना.
मोबाईल आणलास?
पकड. माझ्या माझ्याकडे इकडे सगळे हे का? हे जे आपल्याला समोर जे घर दिसतंय हे मच्छिंद्र गोविंद चोगले यांचं आहे आणि हे मागील दोन ते तीन वर्षात हे पूर्ण नवीन बांधकाम यांनी केलेलं होतं आणि ह्या नवीन बांधकामाच्या जर एवढं निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलं झालेलं आहे की समोरचे समोरची जी गॅलरी आहे ही या पहिल्याच पावसामध्ये ढासळलेली आहे आणि या ढासळलेल्या गॅलरीचं हा सर्व पडले पडलेला जो ढिगारा आहे हा समोर आपल्याला दिसतोय. आणि या ज्या मॅडम आता ज्या उभ्या आहेत याच ठिकाणी या घरची एक महिला घरातून नेमकी बाहेर येत होती आणि याच वेळेस तो जो गॅलरीचा भाग आहे हा कोसळला आणि ती महिला मालू रामचंद्र चोगले ही गंभीररित्या आज जखमी आहे आणि ती दापोली येथील प्रायव्हेट हॉस्पिटल मला वाटतं सोंजनच्याकडे त्यांना ने नेलेलं आहे आणि त्यांचा पाय पूर्णतः त्या पायाचं मला वाटतं निकृ कामातूनच जाईल तो पाय, एवढा बेकार अवस्था आहे आणि तिच्या डोक्यावर जोरात गंभीर असा मार लागलेला आहे. त्यांची प्रकृती एवढी गंभीर आहे की ईश्वराने त्यांना पुढचं आयुष्य चांगलं द्यावं एवढीच प्रार्थना करतो आणि शासनाला देखील विनंती करतो की याने या गोष्टीची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर या राहत्या घरात या परिवाराला चा लवकरात लवकर मदत देऊन या उभ्या पावसात त्यांना राहण्यासाठी योग्य तो थारा द्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
दापोली पाजपंढरी येथील राहत्या घराच्या स्लॅब कोसळून झालेल्या घटनेत माली रामचंद्र चौगुले ही महिला गंभीर जखमी झाली असल्याने पुढील उपचारासाठी तिला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तातडीने महसूलची टीम घटनास्थळी दाखल झाली असल्याचं दिसून आलं. रत्नागिरी जिल्ह्यात गेले दोन दिवस कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने काही ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना घडल्या, तर काही ठिकाणी घरांना धोका निर्माण झालाय. शुक्रवारी सकाळी सुमारे आठ वाजण्याच्या दरम्यान पाजपंढरी गावातील रामचंद्र चौगुले आणि कृष्णा चौगुले या दोघा भावांच्या घराचे स्लॅब कोसळले. महिला वर्ग अंगणात काम करत होत्या, परंतु अचानक मोठा आवाज झाल्याने काही महिला घरात धावल्या, परंतु यामध्ये मालती यांच्या पायावर आणि डोक्यावर स्लॅब कोसळल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत आणि अतिमुसळधार पावसामुळे या गावाला दरडीचा पण धोका निर्माण झाला आहे असं सांगण्यात आलंय.
हो, ते पडलंच आहे का?
केलं का? हां.
मधून जागा झाली ना तर
थोडंच गेलं ना तर एकदम.
त्या फॅनच्या बाजून पडेल, त्या साईडला ओले झाले.
त्या साईडला पडलाच आहे.
पडलंच ना?
मॅडम गेले, पोलीस गेले,
पोलीस बिलीस गेले.
हां.
तलाठी मॅडम गेले, ग्रामसेवक गेले, पोलीस आताच गेले ना, मला अर्धा तास झाला असेल.
वरून डोले आले ते पण.
हे बघा, इकडे पण तऱ्या गेले असे.
वाट लागली.
एवढा काय आयला
हे बघा, तिकडे ते.
नवीनच बांधकाम.
आहे का नाही?
त्यांच्या डोक्याला पण लागलाय ते पाय
हो हो.
पायाला फ्रॅक्चर आहे, डोका आहे.
पाय मोडलाय झाला.
हम्म.
हो, ते मालू मावशीचा पाय पाय वगैरे.
मालूबाईचा
हो.
पाय बी हे झालाय.
मालूबाईचं नाही, हे पडला ते अंगावर त्याच्या.
तडाच गेला तडाच गेले इकडनं मग.
फुटलाय आहे पाय पण. आठ वाजता सकाळी सगळे घरात होते आणि बापाई गेले ते किरवेणी मुलगा बायकोच होती नुसते ये.
जरा मोठा वादळ झाला का पडेल पूर्ण. साठ इकडं पण सुसाट्याचं वादळ झालं ना पडेल.
नाही जात गेले नाही. ऍक्च्युली आता तड्या वगैरे गेलेत म्हटल्यावर काय झालाच नाही ना, पूर्ण हा गेलं.
सगळे
इथून दिसतो बघा भाऊ.
अशी धावते होती तर इथे सगळी माणसं शेजारची बाहेर पडले. आया जरा त्या त्या मालूबाई इथेच उभी चावले काय पकडत होती ती मग खरं दिसत.
हो, ते बघितलं तिकडून. बरं, व्हिडिओ पण घ्या.
सकाळी हेमा हेमा इथेच होते सकाळी आले काय तो हेमा हेमा हा. खूप माणसं होती.
पण एवढं पाऊस रातभर पडलं.
गाराभर गारा.
दरम्यान मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूण येथील परशुराम घाटात उभारण्यात आलेली कॉन्क्रीटची मजबूत संरक्षक भिंत पहिल्याच पावसात कोसळली असल्यानं कामाच्या दर्जाबाबत आतापासूनच प्रश्नचिन्ह उभा राहिलं असल्याने या भागातील ग्रामस्थांमध्ये भीती व्यक्त करण्यात येते.
मी
दरम्यान मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूण येथील परशुराम घाटात उभारण्यात आलेली कॉन्क्रीटची मजबूत संरक्षक भिंत पहिल्याच पावसात कोसळली असल्यानं कामाच्या दर्जाबाबत आतापासूनच प्रश्नचिन्ह उभा राहिलं असल्याने या भागातील ग्रामस्थांमध्ये भीती व्यक्त करण्यात येते.
इधर से लेना.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.